नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण दसऱ्याच्या दिवशी असे काय उपाय करायचे आहेत किंवा काय खरेदी करायचे आहेत की जेणेकरून आपल्या सगळ्या समस्या दूर होणार आहेत आणि बरेच संकट आपले दूर टळणार आहेत, तर त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. बघा, दसऱ्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि ह्या मुहूर्तावरती आपल्याला काहीही चांगल्या गोष्टी करण्याला दिवसभर शुभ मुहूर्त असतो. कोणत्याही मुहूर्ताची गरज नाही, कारण दिवसभर हा शुभ मुहूर्तच असतो. त्याच्यामुळे आपण गाडी खरेदी करणे, घर खरेदी करणे, सोनं नाणं खरेदी करणे, बघा कोणत्याही वस्तू खरेदी करणे, छोट्या मोठ्या असो घरातल्या प्रत्येक वस्तू आपण ह्या दिवशी खरेदी करू शकतो. आता तुम्ही म्हणाल सोनं, तर बघा सोनं आपल्यासारख्यांना सध्या खरेदी करायचं म्हटलं तर त्याचे भाव हे गगनाला भिडलेले आहे, तर सध्या आपण त्याचा विचारही करू शकत नाही. विचार आपण यासाठी करू शकत नाही की आपल्याला जीवनामध्ये बरेचसे आणखी कर्तव्य असतात, कामं असतात, जबाबदाऱ्या असतात की ज्या आपल्याला पार पाडायच्या असतात, ते कर्तव्य आपल्याला पूर्ण करायचे असते. म्हणून आपण आता हे गगनाला भिडलेल्या सोन्याचे भावांचा विचार आपण करू शकत नाही सध्या. तर आपल्याला अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्याने आपल्या जीवनामध्ये ज्याही स अडचणी आहेत त्या मात त्याच्यावरती मात होईल आणि आपले संकटे दूर होतील. तर बघा, अशा एक ना अनेक अडचणी आपल्या जीवनामध्ये छोट्या मोठ्या असतातच. आता ह्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, तर सर्वात प्रथम बघा अगोदर आपल्याला काय करायचे आहे की सकाळी उठायचे आहे आणि आपल्याला आपलं अंगण वगैरे सर्व घर स्वच्छ करायचं आहे, सडा रांगोळी करायची आहे आणि दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि त्याला आपल्या झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याचे पानं किंवा त्याच्यामध्ये अशोकाच्या पानांचं आपल्याला तोरण बांधायचं आहे त्याच्यामध्ये, कारण की अशोकाची पानं आणि आंब्याची पानं ही अतिशय शुभ अशी पानं आहेत आणि याने आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते, म्हणून ह्या पानांना महत्त्व आहे. आणि त्याचं तोरण आपल्याला ह्या घरामध्ये पाच पानांचं का होत नाही, ते अशोकाची असो किंवा आंब्याची असो, ते झेंडूच्या फुलामध्ये टाकून आपल्याला याचं तोरण झाडांना लावाय दरवाजाला लावायचं आहे. आणि आपल्याला रांगोळी पण काढायची आहे, आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे. बघा, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नेहमी वास करते, म्हणून आपल्याला हे ह्या कामे आपल्याला ह्या दिवशी करायचं आहे. आता आपल्याला दुसरं काम काय करायचं आहे, तर आपल्याला बघा ह्या दिवशी गाडीचे जे आपण आपण जे आहे आता आपल्याकडे गाडी असो, नवीन असो, जुनी असो, आपला पी सी असो, ल मुलांचे वह्या पुस्तकं असो, लॅपटॉप असो, याची ह्या दिवशी तुम्ही ज्याच्यावरती तुमचा उदरनिर्वाह होतो, जर तुम्ही कमाई होते, मग ते स्क्रूड्रायव्हर असो, पाने असो, त्या इलेक्ट्रिकलचं सामान असो, कोणत्याही वस्तू असो, याची तुमच्या तुम्हाला ह्या दिवशी त्याची पूजा करायची आहे. आणि पूजा सोपी आहे की बघा कसं करायचं आहे की त्याला ह आता तुम्ही गाडी धुता येते तर तुम्ही गाडी धुवायची आहे आणि ज्या वस्तू तुम्हाला धुता येत नाही त्याची तुम्हाला ते पुसून घ्यायचं आहे आणि पुसून घेतल्यानंतर त्याची पूजा करायची आहे हळदी कुंकू लावून. आणि नंतर बघा आपट्याची पाने, एक झेंडूचं फूल आणि आपण जे आपण धन सप्तधान्य पेरलं होतं, घटस्थापना केली होती, त्याच्यातील जे धन आहे ते धन त्याच्यावर टाकायचं आहे. त्याला इतकं पवित्र आणि इतकं महत्त्वाचं त्याला आपल्या धार्मिक महत्त्व आहे, तर ते टाकून पूजा करायची आहे. आणि मुलांचे जे वह्या पुस्तकं आहे बघा त्याच्यावरती तुम्ही रेडीमेड ते सरस्वतीचं यंत्र, रांगोळीचं यंत्र जे असतं तेही त्याचा फोटो आणू शकता आणि त्याचं पूजनही या दिवशी करू शकता. कारण बघा मुलांच्याही भरपूर अडचणी आपल्या जीवनामध्ये असतात, त्यांच्याही जीवनामध्ये असतात, तर आपण त्यांच्याकडूनही पूजा करून घ्यायची आहे, आपणही करायची आहे. कारण की आपण ज्या वस्तूंचं पूजन करणार आहोत, मग आपली शिलाई मशीन का असत नाही, कारण की आपलं त्याच्यावरती पोट भरतं, त्याच्यातून आपण कमवतो आणि तो आपल्या कमाईला आपली भरभराटी यावी आणि बरकत मिळावी म्हणून आपल्याला ह्या दिवशी ह्या सर्व वस्तूंची, गाडीची, सर्वांची पूजा करायला भरपूर महत्त्वाचं स्थान आहे आणि मान्यताही आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही पूजा करायची आहे. दुसरं आपल्याला काय करायचं आहे तर बघा शमीचं झाड. शमीचं झाड मुळातच हे इतकं सकारात्मक आणि इतकं शक्तींनी भरलेलं झाड आहे की शमीच्या झाडाची साक्षात पांडवांनी केली होती, त्याच्यामुळं आपल्यालाही ह्या झाडाची पूजा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल हे झाड आपल्या घरात नसेल तर तर बघा नर्सरी जवळ असेल किंवा झाडं विकणारे तर आपल्या जवळ असतात, प्रत्येक शहरामध्ये असतात, तर तिथे जायचं आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला झाड खरेदी करायचं आहे. काहीही महाग झाड हे मिळत नाही, तर हे झाड आपल्याला आणायचं आहे आणि घरी आणून तुळशीजवळ त्या ठेवून त्याची पूजा करायची आहे. बघा तुळशीजवळच आपल्याला ते झाड ठेवायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. कधी हे झाड तुळशीजवळच ठेवतात आणि त्याची पूजा करायची आहे. आता लाजाळूच्या झाडामध्ये आणि ला आपल्या शमीच्या झाडामध्ये फरक असतो. लाजाळूची पानं ही हात लावला तर मुरडतात आणि याची पानं मुरडत नाही, तर ते आणि त्याला पिंक कलरची फुले येतात. तर बघा असे हे शमीचे झाड अत्यंत एक धार्मिक महत्त्व असलेले झाड आहे. जर याची आपण पूजा केली तर काय होते, तर याची पूजा केल्याने आपल्या जीवनातील ज्याही अडचणी आहेत, अडथळे आहेत, आपले कामं जे अडून राहिलेले आहेत, होत नाही, ते विवाहाविषयी असो, संतांविषयी असो, व्यवसायासंबंधी असो, अशी एक ना अनेक काम अडचणी कामे असतात की जी आपले कामे होत नाही कधी कधी. तर अशा वेळेस आपल्याला शमीच्या झाडाची पूजा केल्याने त्याचं महत्त्व आपल्याला इतकं आहे, त्याचं पुण्य मिळतं की जे आपले कामं राहून गेलेले आहे त्या कामामध्ये आपल्याला बघा यश मिळतं आणि ते कामं आपले मार्गी लागतात. म्हणून आपल्याला ह्या झाडाची पूजा करायची आहे. तर त्यावेळेस ते साधारण झाड कसं असेल, अनन्यसाधारण असं महत्त्व असलेलं हे झाड आहे आणि त्याची पूजा आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. आणि बघा तसं कारण की आपल्या दसऱ्याला साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला मुहूर्त बघण्याची गरज नसते. आणि या दिवशी रामांनी रावणाचा वध केलेला आहे आणि विजय मिळवलेला आहे, म्हणून आपल्याला हा विजयाचा जल्लोष आहे, विजयाचा दिवस आहे. आपल्याला विजय आपले विजय मिळवलेला असल्यामुळे विजयाचा तो दिवस म्हणून आपण साजरा करतो. आणि वाईटांवरती चांगल्याचा जो विजय आहे तो ह्या दिवशी झालेला होता, म्हणून आपल्याला सगळ्या वाईट गोष्टींवरती मात करायची आहे. म्हणून आपल्याला हे झाड खरेदी करून आणायचं आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आणि जे मार्गी आपले कामं लागत नाही, जे रखडलेले कामं आहेत ते आपल्याला मार्गी लावायचे आहे. आणि याचे महत्त्व आहेच, म्हणून आपल्याला पूजा करून बघायची आहे. बघा, आपण छोटे छोटे असे उपाय तर जे सांगितले ते करतोच, मग त्याचे त्यातला हा एक उपाय केला तर काय बिघडतं? आणि हा एक उपाय आपल्याला करायचाच आहे आणि तो काही महाग पण नाही आहे, कारण की सोनं खरेदी करणं आज आपल्याला शक्य नाही आहे. तर हे झाड खरेदी करणं हे तर आपल्याला पन्नास रुपयाच्या आत झाड मिळतं आणि हे झाड आपल्याला आणायचं आहे आणि त्याची पूजा करून आपल्याला ज्या अडचणी राहिलेले कामं आपले अडलेले आहेत ते कामं करायचे आहेत. तर बघा, ह्या दिवशी आपल्याला शुभमुहूर्तावर काय करायचं आहे, तर आपल्या जे गाडी किंवा जे साधनं आहेत आपले कमवण्याचे, तर ते त्याची पी सी असो, सर्व गाड्या असो, त्या धुवून त्याची पूजा करायची आहे. पी सीची तुम्ही पुसून पूजा करा आणि गाडीची पूजा करा. आपला दरवाजा वगैरे स्वच्छ करायचा आहे, घरं स्वच्छ करायचे आहे. दरवाजांना आपल्याला झेंडूच्या आणि आंब्यांच्या किंवा आपल्याला अशोकाच्या झाडाचे तोरण बांधायचे आहे आणि आपल्याला हे शमीचं झाड ह्या दिवशी घेऊन यायचं आहे. आणि बघा, आपल्याला आणखी एक काम करायचं आहे, ते म्हणजेच आपल्याला गाईचं शेण ह्या दिवशी मिळालं तर खूप उत्तम आहे. कारण की गाईला सुद्धा, गाईच्या पोटामध्ये बघा तेहतीस कोटी देव आपण म्हणतो की आहे आणि देवी गाईला आपण कामधेनू म्हणून म्हटलेलं आहे की आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी अशी. तर आपल्याला काय करायचं आहे की गाईचं शेण ह्या दिवशी घेऊन यायचं आहे आणि दरवाजाच्या बाहेर आपल्याला सडा टाकून, झाडून सडा टाकून स्वच्छ काढून दसरे काढायचे आहे. बघा, तुम्ही म्हणाल कुणाला दसरे काय असतात ते माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा आणि दसरे आपल्याला काढायचे आहे आणि त्याची हळदी कुंकू लावून, दूध टाकून, साखर टाकून पूजा आणि आपल्याला ते एक झेंडूचं फूल आणि आपले उगवलेलं जे धन आहे तेच प्रत्येक वस्तूवर टाकायचं आहे आणि दसऱ्यावर पण टाकायचं आहे. कारण की हे दसरे काढल्याने काय होतं तर जेवढी निगेटिव्ह शक्ती आहे तेवढी निगेटिव्ह शक्ती ही बाहेरच्या बाहेरच रोखल्या जाते, तिचा आत प्रवेश होत नाही. आणि जेवढे सकारात्मक वातावरण आहे तेवढं आपल्या घरात टिकून राहतं, नकारात्मक शक्तीचा नाश होतो आणि वाईट शक्तींपासून आपल्या घराचा बचाव होतो. त्याच्यामुळं हे दसरे आपल्याला ह्या दिवशी काढायचं आहे, ते आपल्या घराचं रक्षण करतात आणि त्याच्यामुळे आपल्या याला आणि हे गाईच्या शेणापासून काढतात, म्हणून हे दसरेही आपल्याला ह्या दिवशी जरूर जरूर माता भगिनींनो हे काढायचे आहे.
बघा, आम्हीही काढतो दरवर्षी आणि याच्यावरती आणि प्रत्येक वस्तूवर जेव्हा आपण पूजा करू त्याच्यावरती जे घटाचं आपलं धान्य उगवलेलं आहे धन, ते धन आपल्याला टाकायचं आहे, कारण त्याला भरपूर महत्त्व आहे. ते धन टाकून पूजा करा. प्रत्येक वस्तूंची वह्या पुस्तकावर टाका. बघा, अगोदरच्या बायका वेणींला, केसांना आणि माणसं बघा टोपीला सुद्धा ते धन लावत होते. इतकं पवित्र ते आपलं धन आहे. जसं शमीचं झाड पवित्र आहे तसंच आपलं धनही ते इतकं पवित्र आहे आणि इतकं शक्तीने युक्त आहे. तर त्याची आपल्याला प्रत्येक वस्तूवर ठेवून पूजा करायची आहे, दसरे काढायचे आहे आणि आपल्याला शमीचं झाड या दिवशी आणायचं आहे. तर चला, जर तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.